नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घोटा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सिद्धेश्वर मंदिरामध्ये प्रसाद म्हणून वाटला जाणारा घोटा आज आपण कसा बनवायचा ते पाहणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा बनवला जातो आणि बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. पारंपरिक पद्धतीने हा बनवला जातो. चला तर मग तो कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये साधारणतः वीस ते पंचवीस लिटर पाणी घेतलेलं आहे. हा प्रसादाचा घोटा बनवत असताना थंड पाणी घ्यायचं आहे आणि दोन किलो त्यामध्ये गूळ विरघळण्यासाठी ठेवलेला आहे. साधारणतः चार ते पाच तास झाल्यानंतर गूळ आपोआप विरघळतो. त्यामध्ये शंभर ग्रॅम खसखस घेतलेली आहे. दोन ते तीन तासासाठी ही आपल्याला पाण्यात भिजत घालायची आहे. आणि जावित्री घेतलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. बदाम आपल्याला घ्यायचे आहेत, साधारणतः शंभर ग्रॅम बदाम आहेत आणि ही बडीशेप शंभर ग्रॅम आहे आणि तीन जायफळ आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. ह्या सर्वांचं एकत्रित आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, बदाम थोडेसे फोडून घेतलेले आहेत, बडीशेपची इथं पूड करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चाळणीनं थोडंसं चाळून घ्यायचं आहे. खसखसमध्ये पाणी घालून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि आपल्याला ही चाळणीनं त्यामध्ये गाळून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, पाण्यात आपण जो गूळ विरघळण्यासाठी ठेवलेला तो छान असा विरघळलेला आहे. आणि आता आपण हे जे काही आपण मसाले घातलेले, खसखस, बदाम, त्याची पेस्ट करून घेतलेली, ते आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हे चाळणीमध्ये घालून थोडंसं गाळून घेतलेलं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे जे काही पाणी आहे ते आपल्याला एका कपड्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, असं आपल्याला हे खालीवर खालीवर करायचं आहे, म्हणजे थोडासा फेस आल्यासारखं हे होईल. दहा ते पंधरा मिनटं असं आपल्याला हे खालीवर करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सिद्धेश्वर मंदिरामध्ये जो घोटा प्रसाद म्हणून वाटप करतात तो अशा पद्धतीने बनवला जातो. हा बनवून झाल्यानंतर त्यामध्ये बर्फाचे खडे थोडेसे घातले जातात आणि थंडगार असा घोटा पिण्यासाठी प्रसाद म्हणून वाटला जातो. खरसुंडीच्या सिद्धेश्वरची यात्रा होती, ते यात्रेनिमित्त हा घोटा बनवला जातो. तो आमच्या घरी बनवलेला. चला तर म्हटलं त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.